ही तुम्हाला हात जोडून विनंती, वेळ माझ्याकडे बी कमी कमी वेळेमध्ये मी फिरायला, मला हात जोडून पाया पडून विनंती आहे, ज्या गोष्टी बोलायला मी ह्या तळतळून शेतकऱ्याचं पोरग म्हणून बोलायला, त्या लोकांना तुमचं आमचं दुखणं कळणार नाही. आयुष्य जसं आतापर्यंत गेलंय तसंच पुढे जाईल. माझी इच्छा आहे आपली पोरं बाळं चांगलं शिक्षण मिळून मोठी व्हावी, तरी पण खाली बसावं, आपल्या घरावरती पत्रिका काढून त्यांनी स्लॅब टाकावं, मायबापाला सुख द्यावं. प्रत्येक मायबापाला वाटते आपली पोरं शिकावी, मोठी व्हावी. कुणालाच वाटत नाही की आपली पोरं बिघडावी, पण या राजकारण्यांनी तशी व्यवस्था आपल्यासाठी ठेवलेली नाही. तिथून सुद्धा पुढं आपल्या भविष्यामध्ये आपल्यासारखं आपल्या पोराबाळांचं हाल होऊ नये म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करा, मला सहकार्य करा. तीन नंबरला माझं बॅट चिन्ह आहे. ज्या हक्कानं तुम्हाला मत मागायला आला त्या हक्कानं तुमच्या अडचणी सोडवायला सुद्धा इथं येऊन सोडवी. तुम्ही माझ्यासाठी तुळजापूरला या, धाराशिवला या, पुणे या, मुंबई करायची गरज पडणार नाही, कारण मी शेतकऱ्याचा, मला माहिती आहे माझ्या मायबापाचं काय हाल आहे. तुम्हाला सुद्धा हात जोडून विनंती, आतापर्यंत कुणाची ना कुणाची बटन दाबलाव, आता वीस तारखेला मी कुणाची ना कुणाची दाबणार आहोत, तर बटन दाबायचे तर शेतकऱ्याच्या पोराचं दाबा. ज्या पक्षाने मला उमेदवारी दिली, बच्चू कडू साहेबांबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जो माणूस शेतकऱ्यासाठी सर्वसामान्यासाठी कायम आवाज उठवते, बच्चू भाऊ सगळ्यांना होतं. राजू शेट्टी साहेब आतापर्यंत जवा जवा उसाला बिल वाढीव मिळालं, आतापर्यंत जवा जवा दोन रुपये का होईना, पाच रुपये का होईना दुधाला वाढ भाववाढ मिळाली, राजू शेट्टी साहेबांच्या आंदोलनामुळे मिळाली. संभाजीराजे सर्वसामान्याचं हे सगळं नेतृत्व आहे, त्या पक्षाचे उमेदवार आहे मला. बांधवांनो, सगळ्यांनो, मायबापांनो, हात जोडून तुम्हाला विनंती आहे, सहकार्य करा. कुणाच्या दारू मटणात कुठेही बळी न पडता मी तुमचा शेतकऱ्याचा, तुमची क्यू मलाच येणार आहे आणि माझी क्यू तुम्हालाच येणार आहे. आज तुम्ही माझी क्यू करा, आयुष्यभर तुमची क्यू करायची जबाबदारी माझी राहील. आयुष्यभर तुमची सेवा करण्याची माझी जबाबदारी. हात जोडून विनंती करतो, एक वेळेस सहकार्य करा. तुमच्या हुशार नाही, तुमच्या पायथ्याला पडून तुमची सेवा करतो, एवढं बोलतो. धन्यवाद.